हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare व्लॉग. तर अजूनही कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ येणारे तुम्हाला वेळेत बघायला भेटतील. चला तर खूप साऱ्या ताईंचा प्रश्न होता की गुरुचरित्राचं पारायण कसं करतात म्हणून. काहींना नियम वगैरे माहीत नाही आहेत, वेळ पारायण केलं पाहिजे हे टायमिंग वगैरे काही माहिती नाही आहे, कोणतं अन्न खाल्लं पाहिजे आपण, परान्न खाल्लं पाहिजे की नाही, हे जे नियम आहेत ते काही लोकांना माहिती नाही आहेत. सो त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आज. चला तर बघूयात आपण गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे. तर गुरुचरित्राचं पारायण हे सात दिवसाचं असतं, कोणी तीन दिवसाचंही करतं आणि कोणी एक दिवसाचंही करतं. जो गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो पूर्ण एका दिवसातही वाचू शकतात तुम्ही, जर तुम्ही संकल्प केला की एका दिवसात करायचा असेल तर. कोणी तीन दिवसाचं करतं ज्याला जसं शक्य होईल, आणि भरपूरसे जण जे आहेत ते सात दिवसाचं करतात, कारण की सात दिवसाचे जे पारायण आहे त्याच्यामध्ये थोडे थोडे अध्याय घेऊ शकतात, त्यामुळं भरपूरसे जण सात दिवसाचं करतात की कारण की कोणाला पॉसिबल नसतं तेवढं करणं, तेवढ्या जास्त वेळ कोणाला आहे ना बसता येत नाही, कारण की कुणी ऑफिसला असतं, कोणाचे काही घरी प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे आता आपण सुरुवात करूयात पारायण कसं करायचंय, कधी करायचंय. तर जर आता तुम्ही पारायण सुरू करत असाल तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला जे आपल्या घराच्या तिथे कुत्रं असतं त्याला एक नैवेद्य द्यायचा आहे तुम्हाला आणि चार नैवेद्य गाईला द्यायचे आहेत. तर असे पाच नैवेद्य करायचे आहेत तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाला बसण्याआधी तुम्हाला हे करायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. गुरुचरित्राचे अध्याय कश आणि कोणत्या दिवशी किती अध्याय घ्यायचे हे पण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर चला, पहिल्या दिवशी जे आहेत ते एक ते नऊ अध्याय घ्यायचे आहेत तुम्हाला वाचण्यासाठी, ज्यांचं सात दिवसाचं पारायण आहे त्यांच्यासाठी. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय घ्यायचे आहेत तुम्हाला, दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल त्या दिवशी. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय घ्यायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्यायपर्यंत घ्यायचं आहे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय घ्यायचे आहेत तुम्हाला. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय घ्यायचे आहेत तुम्हाला. आणि सातव्या दिवशी जे आहे ते चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय घ्यायचे आहे. दिवशी तुम्ही समाप्ती करणार आहात. तर समाप्ती करण्याच्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचं वगैरे पण नैवेद्य करू शकतात. आणि जसं की तुम्ही बघू शकता स्वामींना दत्तांना आहे ना बेसनचे जे लाडू आहेत ते करू शकतात. नैवेद्यासाठी तुम्ही घेवड्याच्या शेंगा ज्या आहेत त्या स्वामींचे खूप आवडीच्या आहेत, तर ते पण करू शकतात तुम्ही. त्यानंतर पिवळ्या ज्या काही राईस वगैरे असतो जो आपला मुगाची खिचडी वगैरे जे म्हणा, तर ते पण तुम्ही करू शकतात ज्या दिवशी तुमची समाप्ती आहे त्या दिवशी. त्यानंतर भरपूर जणांचा असा प्रश्न असतो की पारायण वाचायला कोणत्या टायमिंगला बसलं पाहिजे? तर पारायण वाचायला सगळ्यात चांगला जर टाईम म्हटलं ना तर साडेचार ते सहाच्या दरम्यान बसायचं. त्या दोन तास दोन ते अडीच तासात पारायण वाचलं तर पूर्ण वातावरण शांत असतं, खूप प्रसन्न असं वातावरण असतं घरात पण, कारण की आपण सकाळ सकाळ सगळीकडे शांतता वगैरे असती. तर आणि जरी तुम्हाला जर तो टायमिंग नाही भेटला तर केंद्रात पण काही टायमिंग ठरलेले आहेत, तर त्याच टायमिंगनुसार केंद्रात होतात. स्वामींच्या जे केंद्रात बसतात तर ते टायमिंगनुसारच बसतात. आणि जर घरी बसायचं असेल तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही बसू शकतात, पण बारा ते साडेबाराच्या टायमिंगला कुणीही बसायचं नाही, कारण की त्यावेळेस स्वामी भिक्षा मागण्यासाठी जात असतात, त्यामुळं आपण त्या टायमिंगला पारायणाला बसायचं नाही, कारण की तो काळ पण राहू काळ म्हणून असं ओळखला जातो, त्यामुळं आपण त्या काळात बसायचं नसतं. तसंच भरपूर जणांची प्रश्न आहे की आपण जर पारायणाला बसलोय तर आपण काय अन्न ग्रहण करायचं आहे. तर सगळ्यांना मी सांगते की ज्या डाळी असतात, डाळी म्हणजेच कसं की कोणत्या पण कडधान्याचे जे डबल तुकडे होतात तर ते खायचं नाही आहे आपल्याला ज्यावेळेस पारायण सात दिवसाचं चालू आहे तोपर्यंत. ज्या भाज्यांच्या दोन तुकडं होतात त्या पण भाज्या खायच्या नाही आहेत तुम्हाला. आणि पहिल्या दिवशी पारायणाला तुम्ही जे काही अन्न ग्रहण केलेले म्हणजे चपाती म्हणा किंवा भाकरी म्हणा, जर तुम्ही ते खाल्लं असेल तर सात दिवस तेच अन्न खायचं आहे तुम्हाला, म्हणजे तीच चपाती किंवा भाकरी कंटिन्यू करायची जी काय असेल तुमचं, कारण की चेंज करता येत नाही. पारायणाचे असे नियम आहेत काही. भाज्या तुम्ही कोणत्याही खाऊ शकतात, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. त्यानंतर भरपूर जणांचा प्रश्न आहे की आपण जर पारायणाला बसलो आणि काही जर अडचण असेल तर आपण जाऊ शकतो का? तर नाईंटी नाईन पर्सेंट तर जाऊ शकत नाही, कारण की आपण पारायणाला बसलेलो असतो आणि एशीच्या बाहेर जायचंच नसतं आपल्याला. पण जर एखाद्याला खूप इमर्जन्सी काम असेल तर चूक भूल म्हणून स्वामींना तशी विनंती करायची आहे आणि मग आपण आपल्या कामासाठी जायचं आहे. त्यानंतर भरपूर जणांचे असे प्रश्न आहेत की आपण पारायण जे आहे ते केंद्रात कर केलेलं चांगलं की घरी केलेलं? तर केंद्रात केलेलं कधीही चांगलं, कारण की भरपूर असं पुण्य आपल्याला केंद्रात भेटतं. आणि ज्यावेळेस सगळेच दत्त जयंती म्हणा किंवा स्वामी जयंती वगैरे ज्यावेळेस येते त्या टायमिंगला भरपूर असे सेवेकरी बसतात आणि ॲट अ टाईम आपले भरपूर जास्त पारायण होतात, त्यामुळं आपण केंद्रात पण बसू शकतो. ज्याला नाही शक्य केंद्रात जाणं किंवा जवळपास केंद्र नाही आहे तर त्यांनी नक्की घरी बसा, कारण की जिथे काही ऑप्शनच नाही आहे तर तिथे आपण काहीच करू शकत नाही. आणि अध्याय ज्यावेळेस आपण वाचतोय, जर आपण स्वामी स्तवन वगैरे जर पहिल्या दिवशी जर घेतलं तर तेच सात दिवस आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. स्वामी स्तवन वगैरे जे स्वामी स्तवन म्हणा किंवा स्वामींचा जप, ओम श्री अविनाशाय गुरुमंत्र वगैरे जे काही घेतोय आपण तेच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर चूक भूल सगळं काही होत असतं आपल्याकडून दिवसभरात वाचण्यात, कधी आपल्याकडून शब्दाचा उच्चार जो आहे तो चुकीचा वाचला जातो किंवा काही होतं, तर त्यासाठी आपण संध्याकाळी आहे ना विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. त्यांनी भरपूर अशा चुका भुलांची तुमची क्षमा मागितल्या जाते देवाकडे आणि ते फक्त संध्याकाळी वाचायचं आहे, तुम्ही दिवसभरात वाचायचं नाही, जेणेकरून तुमच्याकडून ज्या काही चूक भूल झालेल्या आहेत स्वामी आपल्याला माफ करतात. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना पारायण करू शकतात. तर जर काही अडचण असेल कोणाला, काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देईल, कमेंटला रिप्लाय करेल. आणि भरपूर अशा सेवेकरी बसत असतात पारायणाला आणि भरपूर असे अनुभव येत असतात, भरपूरसे अनुभव आम्हालाही आलेले आहेत. नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा करा, प्रत्येक गोष्ट तुमची शक्य होईल, कारण की अशक्यही शक्य करतील स्वामी. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.